राज्य कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी 2025 चे वेतन देयक अदा करण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. याबाबत शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि या परिपत्रकानुसार बऱ्याच कर्मचाऱ्यांना हे आनंदाची एक बातमी मिळणार आहे. तर ही आनंदाची बातमी नेमकी काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, बघा परिपत्रक काय आहे. परिपत्रकामध्ये माहे फेब्रुवारी 2025 चे वेतन देयक, सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता आणि उर्वरित 1, 2, 3, 4 या हप्त्यासह ऑनलाईन पारित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यानुसार सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. तर सदर शासन परिपत्रकानुसार लेखाशीर्ष 2,20,21,901, 2,20,21,948 व 2202 H 973 मध्ये मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा हप्ता राहिला असल्यास व पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जर भविष्यात सातवा वेतन आयोग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा व पाचवा हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक, वेतन पथक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, याची नोंद घेण्याचे निर्देश सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तसेच दिलेल्या अनुदान प्रचलित नियमानुसार करण्यात आलेल्या मागणीच्या मर्यादेत खर्च होईल, या अनुषंगाने कारवाई करण्याचे नमूद करण्यात आलेले आहे.